श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना आणि रामनवमीच्या सगळ्यांना खूप सारे शुभेच्छा. आज रामनवमी आहे, तर आजची देवपूजा आणि स्वामींच्या दर्शनापासून आपली सकाळची सुरुवात करत आहोत. तर आज एकही फूल झाडाला आलेलं नव्हतं, तर हे सगळी फुलं विकत आणावी लागली आहेत आपल्याला आज. तर आज रामनवमीमुळे मी इकडं शेवया करायला घेतलेल्या आहेत. तर थोडंच करणार आहे, कारण की कोणी खात नाही. तर इकडं मी तांब्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं. शेवया भाजलेल्या नाहीत, काही नाही, कारण की त्या पातळ आहेत, त्या जळणार. त्याच्यामुळं मी गरम पाण्यात त्याला उकळून घेणार आहे, थोडंसं तूप आणि मीठ टाकून. इकडे तूप टाकलेलं आहे. शेवया का करणार आहे की निवदासाठी मी शेवया आणि आंब्याचा रस असा नैवेद्य ठरवलेला आहे आजच्या दिवशी. आंब्याचा रस तर करून फ्रीजमध्ये ठेवलेलाच आहे. तर इकडं मी शेवया बनवून घेते गरम गरम असं. सकाळचा स्वयंपाक तर सगळा झाला होता, पण माझ्याकडे ह्या काही शेंगा आल्या होत्या, तर त्या शेंगा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या होत्या बरं का. तर हे काळा पावटा आहे आणि दुसरा जो आहे पावटा तो राजमाचा पावटा आहे. तर दोन प्रकारचे शेंगा आहेत. तुमच्या इथं आहे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर शेवयाला उकळी आलेले आहे, बारीक आहेत त्याच्यामुळे त्याला काही जास्त शिजवायची गरज नाही. तर मी इकडं चाळण घेतलेली आहे पुरणाची आणि खाली भांडं ठेवलेलं आहे आणि शेवया नितळून घेते, म्हणजे त्या एकदम गार होतील अशा. बारीक शेवया असल्यामुळं त्याला 2च मिनटं शिजवावं लागलं. तर इकडं माझा आंब्याचा रसही तयार होता. आता नैवेद्य मी दाखवते देवाला. एक छोट्या डिशमध्ये मी शेवयाचा जे भात बनवला होता तो घेते आहे. अखंड शेवया टाकल्या होत्या त्यामुळे ते लांब लांब तार असे झालेले आहेत आणि त्याच्यावरती आंब्याचा रसही टाकते आहे. तुमच्या इथं आज रामनवमीचा काय नैवेद्य केला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी इकडं स्वामींना दाखवून घेते. मंदिर काही इकडे जवळ नाही आहे रामाचं, त्याच्यामुळं मंदिरात वगैरे काही जाणं वगैरे होणार नाही आहे. तर घरामध्येच आपली रामनवमी अशी सेलिब्रेट केली आम्ही. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आंब्याचा रस तर तसं तर ह्याच्यापासून आखिदीपासून करतात, अक्षय तृतीयापासून, पण आमच्या इथं काही असं पाळत नाही, त्याच्यामुळं आमच्या इथे तर सेकंड दुसऱ्यांदा आंब्याचा रस होतो आहे. तर आजच्या जेवणाचा बेतामध्ये आहे आंब्याचा रस, मटकीची थोडीशी रबरबीत भाजी, पातळ वरण भात, चपाती आणि शेवयाचा भात. कंपल्सरी आमच्या सासऱ्यांना आहे ना आंब्याच्या रसाबरोबर ती शेवयाचा भात आवडतोच. तर इकडं मी बेसन लाडू करायला घेतले होते, कारण की माझ्या काही मैत्रिणी आहेत त्यांना बेसन लाडू मला देता आले नाहीत. स्वामी प्रकट दिना दिवशी कमी पडले आणि घरामध्ये म्हणजे आयुषला आणि त्या पप्पांनाही फार आवडतात, त्यांच्यासाठी शिल्लक नाही राहिले. तर सकाळी मी हे करून गेले होते, बेसन भाजून गेले होते. तर संध्याकाळी शॉपमधून आल्याच्या नंतर ना मी साखर बारीक करून मिक्सरमधनं ह्या पिठामध्ये घालून आता संध्याकाळच्या टायमिंगला मी हे बनवते बेसन लाडू.
सकाळी स्वयंपाक भरपूर प्रमाणात केला होता, त्याच्यामुळे संध्याकाळी काय स्वयंपाक करायची अशी जास्त तामझाम ठेवलं नव्हतं, कारण की मला माहीत होतं बेसन लाडू करायचे आहेत त्याच्यामुळं. आणि खरं सांगायचं झालंच तर संध्याकाळचं तर शक्यतो मी अगोदरही सांगितलं व्हिडिओमध्ये, शॉपमधून आल्यावर स्वयंपाक करायला अजिबातच त्राण राहत नाही आणि गरमी तर इतकी वाढली आहे की किचनमध्ये उभं राहावं असं वाटत नाही आहे. तर मग इकडं मी अगोदर साखर मिक्स करून घेते आणि मग नंतर पुढे पंख्याखाली जाऊन बेसन लाडू बांधायला सुरुवात करणार आहे. अर्धा किलो बेसन आहे तर अर्धा किलो साखर घेतलेली आहे ह्या प्रमाणामध्ये आणि तूप घालून मी अगोदर ती त्याला भाजून घेतलेला आहे. बेसन लाडूचा व्हिडिओ मी एकदा अपलोड केला होता, अजूनही त्या व्हिडिओला कोणी पाहिलं नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकते. रेसिपी पूर्ण दिलेली आहे बेसन लाडूची, मी कसे बनवले आहेत ते. तर ज्यावेळेस स्वामी प्रकट दिनाच्या वेळेस बनवले होते तेव्हा मी अर्धा किलो बनवले होते, तर ते काही पुरले नाही आहेत. त्याच्यामुळं मग आता आयुषला तर खायचेच होते, म्हटलं चला मैत्रिणींना पण देणं होईल आणि घरच्यांना पण खाता येईल म्हणून बेसन लाडूचा बेत केलेला आहे. तर असं घरामध्येच काही काही बनवत असते मी, कारण की बाहेरचं आणायला गेलं की ते थोड्या प्रमाणात येतं आणि व्यवस्थित असतं नसतं माहीत नाही. आणि ह्या दिवसांमध्ये बेसन लाडू वितळतात पण विकायला असतात माहीत असतात की नाही माहीत नाही, पण दादांना आवडतात त्यामुळे ते आणतात बाहेरचे. 1 किलोच्या प्रमाणात भरपूर प्रकारे 40 ते 45 लाडू होतात, मी अंदाजे सांगते. छोटे लाडू धरलेच तर बरेच होतात, पण मी मीडियम साईजमध्ये असे बेसन लाडू धरलेले आहेत. इकडं पूर्ण अर्धा पाऊण तासानंतर इकडं लाडू आपले तयार झालेले आहेत. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.